टिटवाळा येथे केंद्र शासनाच्या निधीमधून मोदी साहेब ज्या दिवशी पंतप्रधान झाले त्यांनी अनेक योजना जाहीर केल्या. त्यातली अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे आयुष्यमान भारत. म्हणजे आयुष्यमान भारत ही योजना फक्त जाहीर नाही केली तर ती इम्प्लिमेंट करण्याकरता विविध प्रकल्प देशभरामध्ये मोदी साहेबांनी राबवले. त्याचाच एक भाग म्हणून या टिटवाळा मांडा परिसरामध्ये आयुष्यमान भारत योजनेचा लाभ गोरगरीब जनतेला व्हावा या दृष्टिकोनातनं एक अत्यंत चांगलं आरोग्य केंद्र, या आरोग्य केंद्राच्या मार्फत आयुष्यमान भारत योजनेचा लाभ हा परिसरातील नागरिकांना व्हावा. मग आयुष्यमान भारत योजना काय आहे, तर ज्या व्यक्तीचं कार्ड आयुष्यमान भारतच्या योजनेमध्ये काढलेलं आहे तर त्या व्यक्तीला घरामध्ये कोणी आजारी पडलं, काही ऑपरेशन असेल तर त्याला सरकारची मदत हवी असेल तर 5 लाखाची मदत एका व्यक्तीला, म्हणजे एका घरातले जर का 5 व्यक्ती असेल तर 25 लाखाची मदत, एका घरात 2 व्यक्ती असेल तर त्याला 10 लाखाची मदत आणि एका वर्षाकरता अशा प्रकारची जी आयुष्यमान भारत योजना ही केंद्र सरकारची मोदी साहेबांची आहे, त्या योजनेचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातनं विविध ठिकाणी देशामध्ये असे छोट्या प्रकारचे हेल्थ सेंटर हे मोदी साहेबांनी उभारलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून खरं तर उपेक्षा भोईर आणि शक्तिवान भोईर यांनी विशेष करून या योजनेचा पाठपुरावा केला आणि आपल्या या टिटवाळामध्ये आज हे मोठं सेंटर त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न होतंय. 25 लाखाचा निधी केंद्र सरकारचा आज आपल्या या योजनेकरता केंद्र सरकारकडनं उपलब्ध झालेला आहे आणि त्याचं आज भूमिपूजन.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.